मी डॉक्टर रोहित जोशी आणि मॅम दोघेही एवढे माझं भाग्य थोर म्हणून एवढं छान दोघंही भेटले आहेत. खुर्चीवर बसले की दोघांचं घेत जे घेत असतात काळजी त्याच्याने निम्मा दुखणंच दाताचं कमी होतं असं तर मला वाटून जातं. दोघंही एवढे काळजीपूर्वक काम करतात की उगीचच दात काढायचा नाही, उगीचच रूट कॅनाल करायचं नाही, जास्तीत जास्त दात कसा वाचवेन ह्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्याच्यातून ते काम रूट कॅनाल केलं की एवढ्या एकाच स्टेपमध्ये जे करतात, खूप अनुभव आहेत माझ्या दाताची, खूप कामं झालेली आहेत आतापर्यंत, खूप डॉक्टर झालेत, पण माझं भाग्य म्हणून हे आम्हाला असे डॉक्टर भेटले आहेत. ते एकाच स्टेपमध्ये काम करतात. एकदा काम केलं की त्याच्याकडे बघावं पण लागत नाही. आणि डॉक्टर रूट करण्यासाठी जे इंजेक्शन देतात ते तर काहीच दुखत नाही. बधीर व्हायला लागल्यावर विचारतो आम्ही, डॉक्टर इंजेक्शन दिलेलं काहीच कळलं नाही. कसं काय म्हणजे डॉक्टरांचं आणि मॅमचा हातात काय जादू आहे कळत नाही आहे. पण सर्वांनी ह्या डॉक्टरांना ह्यांचा फायदा घ्यावा असं मी सगळ्यांना मनापासून सांगेन की असे डॉक्टर भेटणं सोपं नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दिले आम्हाला जी वेळ देतात ती प्रत्येक वेळी वेळ पाळतात. आलो आहे, तासभर बसलो आहे, कंटाळलो आहे असं कधीच घडलं नाही. आणि असं कंपाऊंडर जर फोन केला मला स्वतः डॉक्टरांशी बोलायचे तर ते स्वतःसुद्धा फोन घेतात, अटेंड करतात. मी गावाकडे असते, तिकडून फोन केला की तिथून पण मला काही अडचण असली तर सांगतात, तुम्ही तुमच्या सोयीने या, मी नक्की तात्पुरतं ते फोनवर पण सांगतात काय हवं तर त्यांनी इतकं बरं वाटतं. खूप देवाचे आभार मानेन की दातासारख्या गोष्टीसाठी चांगला डॉक्टर भेटणं हे खूप खूप भाग्य आहे माझं. डॉक्टर आणि मॅम तुमची मी अत्यंत आभारी आहे.